नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू फॅशन टी व्ही मराठी आपण रोजच आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्ये नवनवीन पॅटर्न्स आणि डिझाईन्स पाहत असतो आणि या आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्ये पारंपरिक मंगळसूत्र फॅन्सी मंगळसूत्र असे अनेक नवनवीन प्रकार पाहायला मिळतात आणि सध्या फक्त आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्येच नाही तर सोन्याच्या मंगळसूत्रांमध्ये देखील असे अनेक नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न घडवून घेतले जातात आणि बऱ्याच जणींना नेहमी नवनवीन डिझाईनचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात आपण आपल्या लुकनुसार किंवा पेहरावानुसार त्यावर कोणत्या प्रकारचे मंगळसूत्र घालावे हे ठरवत असतो तर आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये आपण सध्या ट्रेंड मध्ये असलेल्या मंगळसूत्रांपैकी तीन पदरी मंगळसूत्रांचे काही नवीन डिझाईन्स पाहूयात सध्याच्या ट्रेंडिंग मंगळसूत्रांमध्ये अशा प्रकारचे तीन पदरी लेटेस्ट मंगळसूत्र सुद्धा खूप ट्रेंड मध्ये आहेत मंगळसूत्राची ही डिझाईन सध्याच्या हॉट सेलिंग मंगळसूत्रांपैकी एक आहे तसेच अशा प्रकारचे कलरफुल बेड्स आणि मोत्याचे कॉम्बिनेशन असलेले हे मंगळसूत्र घातल्यानंतर खूपच आकर्षक वाटतात सध्या या पॅटर्न मध्ये दे देखील भरपूर नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात या फॅन्सी आणि ट्रेंडी मंगळसूत्रांप्रमाणेच अशा प्रकारचे पारंपारिक तीन पदरी मंगळसूत्र सुद्धा खूप ट्रेंड मध्ये आहेत या पारंपारिक लुकच्या मंगळसूत्रांमध्ये दे देखील बरेच वेगवेगळे पॅटर्न्स पाहायला मिळतात अशा प्रकारचे फॅन्सी पॅटर्नचे मंगळसूत्र हे डिझायनर साडी किंवा सिल्कची साडी अशा कोणत्याही प्रकारच्या साडीसोबत खूप छान शोभून दिसतात अशा प्रकारच्या चेन पॅटर्नचे मंगळसूत्र तर सध्या खूपच फॅशन मध्ये आहेत यामध्ये दोन पदरी तीन पदरी चार पदरी असे अनेक पॅटर्न्स पाहायला मिळतात अशा मंगळसूत्राची सर सुद्धा खूपच सुंदर वाटते यामध्ये पेंडन्स चे तसेच मंगळसूत्राच्या सरीचे वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात हेवी लुकसाठी किंवा फॅन्सी लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे मंगळसूत्र ट्राय करू शकता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल ला सबस्क्राईब करा